रमाई आवास, पंतप्रधान आवास यासह इतर शासकीय योजनांच्या माध्यमातून सामान्यांचं घरांचं स्वप्न सत्यात आलंय. ही घरं बांधताना लाभार्थ्यांना श्रम, कष्ट, घाम गाळून आपली कमाई लावली आहे. त्यामुळे ही घरकुलं माणुसकी, संस्कार देणारी घरं बनली आहेत, असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. महाआवास अभियानांतर्गत पुरस्कार वितरण समारंभात कागलमध्ये ते बोलत होते.
कागल पंचायत समितीच्या वतीनं आवास अभियान ग्रामीण 4 अंतर्गत तालुकास्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि जिल्हा परिषद प्रकल्प संचालक सुषमा देसाई यांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला. केंद्र शासनानं गरिबांना त्यांच्या हक्काचं घर देण्याचा कार्यक्रम हाती घेतलाय. गेल्या 5 वर्षात त्याला मोठी गती मिळाली आहे. अत्यंत गतीनं घरकुलाचं काम केलं जात आहे. चौथ्या टप्प्यात 2070 घरकुलं मंजूर झाली आहेत. यातील 1014 घरकुलं पूर्ण झाली आहेत. रमाई आवास योजनेच्या माध्यमातून 4252 घरकुलांना मंजुरी मिळाली आहे. त्यापैकी 3387 घरकुलं पूर्ण झाली आहेत. SC प्रवर्गातील 100% घरं मंजूर झाली आहेत. त्यामध्ये 1466 लाभार्थी असून 800 लाभार्थ्यांना घरं मंजूर झाली आहेत. उर्वरित लाभार्थ्यांना लवकरच मंजुरी दिली जाणार असल्याचं पालकमंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. शासनाच्या विविध आवास योजनांना लाभार्थ्यांनी आपले श्रम, कष्ट आणि कमाई लावून सुंदर घरकुलं बांधली आहेत. ही कुटुंब आनंदी असल्याचं पाहून आपल्याला मोठा आनंद झाला, असंही मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे यांनी घरकुलांच्या कामकाजाचा आढावा घेतला. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते महाआवास अभियान पुरस्कार वितरण आणि लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाला मनोज फराकटे, सहाय्यक गटविकास अधिकारी प्रमोद कुमार तारळकर, आप्पासो माळी यांच्यासह अधिकारी आणि लाभार्थी उपस्थित होते.